नमस्कार मित्रा हो, काय बेस ना सगळी मजेत ना? तर मित्रा हो, काय आराम चाललाय काय? माझाही आरामच चाललाय. तर मित्रा हो, आजचा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवतोय का सध्या एक नवीन ट्रेंड चालला आहे, Ghibli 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 photo लोकांना जाम बनवतात रे. मी एक दोन दिवसाआधी असं पाहिलं, व्हॉट्सअपच्या स्टेटसला पाहिलं एक दोन जणांचा फोटो, अरे मस्त कार्टून टाईप म्हणून बनवतात. एक बाजूला आपला रिअल फोटो, एक बाजूला तो कार्टूनचा फोटो. तर पाहिलं तर जाम ना दोन तीन दिवसात तर जाम जोरात प्रत्येक जणाचे स्टेटसला दिसायला लागला. ज्याला जमन आहे तो पण, म्हाताराही माणूस, बांडगाही माणूस, सगळीच नाही रे, बारीक बारीक पोशाही जिबलीचे फोटो टाकायला लागली. मी सांगा नेमका ह्या आहे का आहे का? एक जणांना मित्राला विचारला तर म्हणे कसेच बनवायचा, तर ग्रोक ॲप वेबसाईट वेगवेगळ्या आहेत, तर ते पाहिला यूट्यूबला पाहिला सर्च करून, तर बा बाबा जिकडं तिकडं जिबलीचा जोरात बाबा ट्रेंड चालू आहे, जोरात असा व्हायरल झाला. अख्खी लोकांना ती येडी जे झाली ते जिबलीची मागी लागली तसा. तर मी पण मग विचार केला कारण मी पण बनवून पाहू, पण नको म्हणा. एक दोन न्यूज पाहिल्या तर तिच्यात पाहिला काय जिबलीचा वापर करसाल तर सांगता नाही, तू एखादा धोका पण निर्माण होईल हो, सांगता नाही. कारण की कसं आहे, सगळी आपली जी सिक्रेट माहिती आहे ना, ते ज्या त्यांचा ही साईट आहे किंवा ज्या सॉफ्टवेअर आहे ना, ते सगळं आपला ॲक्सेस करत, कारण की आपले फोटो अपलोड करत बरोबर, काही तर परमिशन आपले देऊन टाकतो, अलाव अलाव करून टाकतो. आणि मग त्याच्यामुळं काय कदाचित तिचा एकदम असा म्हणजे काही पण होईल ना, सांगता नाही ना, आपला डाटा तिकडं चोरला जाईल ना सगळा, सांगता नाही. आता न्यूजवाला तर सांगत, मी तर नाही सांगत, पण सांगत का तुमचा डाटा बिटा सगळा चोरला जाईल. एक तर बाहेर जाते ती कंपनी आहे बरोबर, काय होईल सांगता नाही, तुमचा बँक बॅलन्स पण काय रिकामा होईल सांगता नाही. मग तुमचा काय पासवर्ड, काय ईमेल I D, काय ज्या जोडा हवा तेवढा त्यांच्याकडे ॲक्सेस झाला ना. मग आपले मध्ये सांगतो अरे माझा फोन हँग होतोय, अरे मध्येच मला याची नोटिफिकेशन येतात, याचं नुसतं मला मेसेज येतात, त्याचे मेसेज येतात, कंपनीचे मेसेज येतात, अरे इकडं असा जॉब आहे, हे आहे ते आहे, तुम्ही हे करा त्या करा, हे ॲप डाउनलोड करा, ह्या त्या, असा पण होतो ना, असा त्रास होतो ना. त्याच्यामुळे ह्या अशा ॲप्स म्हणजे आता हे नवीन जसं ट्रेंड चाललं आहे ना, त्याच्यात मग असा प्रॉब्लेम पण येईल तुम्हाला सांगता ना. त्याच्यापेक्षा ना मित्रा हो, या जिबली बिबलीच्या मागे नको लागा, आपले जसा दिसतो ना तसंच दिसा मस्त, तुम्ही आहे तसं बेस्ट दिसता. ते जिबलीमध्ये तर टाकला खांद्यावर हात ठेवेला आहे एखाद समजा मित्राचे, ते आमचे एक मावशीच्या पोशीने टाकला, माझा फोटो होता त्याचे, मी खांद्यावर हात ठेवला होता, आणि खांद्यावर हात ठेवला होता ना रे, तसे त्यांनी बनवला तर नाही ना, एक खांद्यावर हात ठेवेल तर जिबलीच्या फोटोमध्ये खांद्यावर हात ठेवेल दिसत नाही. मी सांगला हो असा कसा फोटो म्हणा, आणि मी इकडं दिसतो वेगळाच आणि तो तिकडं दिसतो वेगळाच, असा कुठं तो जिबलीचा फोटो मला तर बिलकुल नाही आवडला मित्रा हो. पण आता पोशीने फार ना आवडायला लागलाय. मग कशी आहे अर्धी पोशा म्हणजे कशी क राहत्यात जरा अशी रिअलमध्ये बेस्ट दिसत नाही ना, Ghibli फोटोमध्ये एकदम भारी दिसत नाही तसा. आणि अर्धिक मग कशी कोणा दोघां जोडप्या राहिली, कोणी काय कुठं अशी अशी राहिली, कोणा फॅमिली, मग ते रिअल फोटो लोकांना दाखवायला वाटत नाही ना. मग काय करतात तो फक्त ते जिबलीच्या साईटवाल्याने दाखवून देतात, लोकांना इकडे नाही आपले दाखवायचं, स्टेटसला ठेवायचा. अरे आम्ही मित्र मित्र हे पहा, हे आमची मंडळी, आमची बायको, हे आमची मुलं, काय असेल ते असं दाखवतात असं लोकांना भारी वाटतं, अरे वा गुड मस्त. मी तर त्यांनी मला पाठवला होता माझे जे भावासनी, तर मग मी ठेवला होता स्टेटसला. तर मी इकडं असा हात लावेल तर हो इकडं हातवर, अरे काय जसा काय मिशाचं पिळत असा. तर मग नाही ना, तो मग मी डिलीट करून टाकला ना, नाही मला आवडला. पण सध्या मित्रांनो जरा काळजी घ्या, कारण Ghibli फोटोचा सांगता नाही, तिचा काही वेगळा वापर होईल तर सांगता नाही मित्रांनो. त्याच्यापासून जरा मित्रांनो, कारण की कोणती कंपनी आजकाल फुकटाचा काही दे नाही, त्याचे मागे त्याचा स्वार्थ राहतो, काहीतरी बेनिफिट राहतो, त्याच्यामुळे ते आपल्याला सगळं असा फुकट देत नाही. तर बाकीच्या साईडचं फुकट दे नाही, ए आयचं टूल बिल्स आहेत ना, त्या व्हॉइस जनरेट वगैरे असा करायचा हिंदीमध्ये, त्या ऑटोमॅटिक बोलत आधी फुकट द्यायचा, मग नंतर मग ते आता हे करायचं पेमेंट करायला होतं काही असा तसा सबस्क्रिप्शन वगैरे सारं होतं, असा राहतं सगळा. त्या मित्रांनो याच्या मागे जास्ती लागा नको. फोनामध्ये आपले काय बँक बॅलन्स सगळा सगळा ॲक्सेस सगळा राहतो, पटकन गेला मिला काय झाला मिला तर मग कोण जबाबदार? तुम्ही सांगसाल मी सांगला नाही तुम्हाला, असा व्हायला नको. त्याच्यामुळं याचे फुकटा ही अशी गोष्टी राहतात नाही, याच्या मागे नको लागा, जसा आहे तसाच राहा मित्र हो, बरोबर. हां असा व्हिडिओ आवडला होता लाईक कर जा, शेअर कर जा मित्रांना पण. हां तर चला मग त्या जिबली बिबलीचे मागे नको लागा, आहे तसं दिसा मस्तपैकी. हां चला ठेवतो मग, चला बाय बाय.